शेतकरी मित्रांनो नमस्कार, कसे आहात सर्वजण? शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ हा खरंच खूप महत्त्वाचा होणार आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांना म्हैस पालन सुरू करायचं आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचं म्हैस पालन ज्यांना वाढवायचं आहे, अशा आणि अशा वेगवेगळ्या शेतकऱ्यांसाठी एक चांगला आजचा हा व्हिडिओ होणार आहे. आजचा हा आगळा वेगळा व्हिडिओ मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन येत आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनपर्यंत जर आपल्या कृषी गुरुजी यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, आज मी आलेलो आहे हरियाणा येथे जिंद ठिकाणी आणि जिंदमधील सुरेश नैन dairy_farm या फार्मवरती आलेलो आहे आज आपण. आणि मग शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला एक सगळ्यात एक जबरदस्त असा अनुभव या ठिकाणी दाखवणार आहे. आणि जे शेतकरी हरियाणातून, म्हणजे ज्या वेळेस शेतकरी महाराष्ट्रातून हरियाणामध्ये येतात, जिंदमध्ये येतात, मग जिंदमध्ये आल्यानंतर कशा प्रकारे म्हैस खरेदी केली जाते किंवा म्हैस खरेदी करत असताना कसा व्यवहार होतो, म्हैस कशा प्रकारे खरेदी केली जाते, तर अशा सगळ्या गोष्टीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ सुरूपासून ते एंडपर्यंत नक्की पहा. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करणार आहे आपण. आणि आता पहिल्यांदा म्हणजे आपण काय करणार आहे, जे जिंदच्या जे आजूबाजूला जे काही गाव आहेत, जे काही खेडेपाडी गाव आहेत, तिथून जे सुरेशजी नैन जे डेअरी फार्मचे ओनर आहेत ते काय करतात, तिथून म्हणजे म्हशी खरेदी करतात महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना नेऊन. तर आपल्यासोबत महाराष्ट्रातले एक शेतकरी आहेत, त्यांचं नाव आहे सचिन सुर्वे, जे की तासगावमधून आलेले आहेत. तर त्यांच्या पण सोबत आपण जाणार आहे, त्यांच्यासोबतच हा अनुभव असणार आहे, त्यांच्यासोबत आपण जाणार आहे. आणि कशा कशा प्रकारे म्हशी खरेदी केले जातात, त्यांचा कसा अनुभव आहे एकंदरीत, आणि इथला सौदा जो म्हशींचा जो सौदा असतो हा कशा प्रकारे चालतो किंवा कशा प्रकारे असतो, हे तुम्हाला संपूर्ण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला
तर शेतकरी मित्रांनो, आम्ही एका हरियाणातील शेतकऱ्यांच्या घरी आलेलो आहे. हे जे माझ्या पुढचे जे चलते हे शेतकरी दिसते, हे तासगावचे शेतकरी आणि यांना म्हशी खरेदी करायची.
बघा म्हैस बघा
आणि इथं आल्यानंतर एक वेगळाच प्रकार आहे इथं, की हा एक म्हशी दाखवायचा कार्यक्रम ही असा असतो, म्हणजे चालवत म्हशी दाखवतात. तर आता आपण बघू कशा प्रकारे व्यवहार होतोय.
हाजी आहे. तर आता मित्रांनो तुम्ही बघू शकता, डायरेक्ट लाईव्ह मिल्किंग करायचं काम चाललेलं आहे.
देखो जी धार, देखो साहब
लाईव्ह मिल्किंग आहे डायरेक्ट, म्हणजे चारी साडातून या ठिकाणी दूध बघू शकता तुम्ही निघतंय.
दोनों में बहुत साफ धार दे,
तर या ठिकाणी हे बघा शेतकरी मित्रांनो, ही पण स्वतः डायरेक्ट चेक करते.
बहुत अच्छी।
म्हणजे डायरेक्ट लाईव्ह चेक करून बघायचं आणि चेक करून म्हशी खरेदी करायच्या. हे बघा,
म्हणजे इथली पद्धतच अशी आहे, म्हैस जर खरेदी करायची असेल तर अगोदर तुम्ही म्हैस बघायची, पसंत म्हैस पडली की लगेचच धार काढायची आणि नंतरच मग व्यवहाराला बसायचं.
बता दिया ना कोनी हो, ना कोनी हो भाई, घना फर्क है, फर्क है पहले सुरेश को नहीं कोनी ना ना इतना इतना कोनी, इतना इतना कोनी ना ना मेरे बात तो सुन, मेरे ऊपर है मेरी तेरी कसम है भाई का लिए मैं थोड़ा है यार कमाल करे।
12 की कर नहीं तो ये ना 15 ही कर भाई। नुचा चालू ना करा, न्यू ड्रामे ना करे। है कौन ही ठीक है जान दे चाचा ही ला 25 की कर, ठीक है ले कर दी सेट 25 की कर, ठीक है।
चलो रहने दे सेठ जी, और डबल बात तो सुन, ये भी करता
ला
तुम्ही आता बघितलं कशा प्रकारे सौदा चालू आहे आणि आता पुढं सौद्यात काय काय होतंय हे तुम्हाला दाखवतो, माझ्याबरोबरच राहतो. चला तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल इथलं जे व्यवहार आहे ना, म्हणजे तुंबाळ भांडणं झाल्यासारखा व्यवहार होतो. तर मित्रांनो, जबरदस्त असा व्यवहार या ठिकाणी झाला. आपण आणखीन 2 म्हशी घ्यायच्या राहिल्यात. सकाळपासून एक म्हैस खरेदी झाली, कालपासून ह्यांचं चालू आहे. काल 2 खरेदी केल्या, आज काय केलं, आज त्यांनी पहिल्यांदाच आता एक खरेदी केली, 3 झाल्या आणि आणखीन 2 करायच्यात, म्हणजे 5 त्यांना करायच्यात आणि आणखीन 2 म्हणजे उद्या 2 करायच्यात त्या मित्रांच्या इथं, म्हणजे अशा टोटल 7 म्हशी त्यांना खरेदी करायच्यात. तर आता चला, आता आपला जे पुढचा जे सफर आहे ते चालू राहतोय आता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता अशा जबरदस्त म्हशी आणि म्हशीच म्हशी या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. हे आहे हरियाणा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता म्हशीच म्हशी आपल्याला माझ्या पाठीमागे दिसते. इकडं पण आहेत, तिकडं पण जायला लागले बघा. बाबा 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 बघा, हो का म्हशी, अरे भैंस ही भैंस, म्हशीच म्हशी. अरे कुठं चालली ही जत्रा बित्राला चालल्यात का काय? इकडं बघा, हो का इकडं पण बघितलं का, हो का इकडं म्हशी आणि हो का इथं पण म्हशी. अरे जत्रा भित्रा भरली काय म्हशींची. हे बघा, किधर जा रहे हैं मौसी, भैंस किधर जा रही है, किधर जा रही है अभी ये?
अरे बाबा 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 बाबा, अरे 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 अरे, म्हशीच म्हशी घ्या किती पण म्हशीच म्हशी बघा. तर मित्रांनो आपण आता दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहे, बघूयात आता इथं कसं काय काय. हे गेलेत आत, गाडी लावली इथं, आत गेलेत. आता बघू इथं काय होतं.
बाबा बैठी थी, बैठी थी बराबर
बघा, पसंत पडली तरच घेऊ शकता, नाही पसंत पडली तर पुढच्या शेतकऱ्याकडे जायचं.
या खुला बराबर आ जाएगी, बैठी थी ना अभी, बैठी थी।
नवरीची कशी वाट बघतो आपण मित्रांनो, तशी बाहेर आपल्याला इथं नवरी बघायचा कार्यक्रमाला जसं जातो आपण तसं ही म्हैस बघायचा कार्यक्रमाला आपण आलोय. आता हे या ठिकाणी दाखवतात म्हैस, आपण बघू आता ह्यांना पसंत पडते का, व्यवहार कसा होतोय, काय होतोय. चला.
कितना दूध है जी? दूध भाई आधा किलो होगा। अच्छा, कदनी ब्याई है? चौथा।
आणि इथलं जी व्यवहार असतात ना, ही म्हणजे एकदम तुंबाळ ह्यांची भांडणं झाल्यासारखा ह्यांचा व्यवहार असतो. चला बघू आणखीन कसं काय काय होतंय.
इथं हे ह्यांचं फोनवर बोलणं चालू आहे, इथं ह्यांचा व्यवहार चालू आहे, विचारतात ह्यांना.
ह्यांचा काय व्यवहार वाटत नाही होईल म्हणून ह्यांचा नाही नसतो व्यवहार होत मित्रांनो. चला आता पुढं जावं लागणार.
तर मित्रांनो इथं तुम्ही बघू शकताय, हा बाबा बाबा बाबा, हे म्हशींचा काय जत्रा बित्रा भरली का काय? बघा किती म्हशी आहेत मित्रांनो, म्हशीच म्हशी, म्हशीच म्हशी तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे. इकडं बघा गाडी चालली, होय बघा म्हशी इथं पण आणि इकडं पण. ती रागाने बघती म्हैस, माझ्या अंगावर तर नाही यायची. हे बघा लय रागाने बघितले तिने माझ्याकडे, फिरली फिरली माघारी गेली. हे आहे हरियाणा. हरियाणा या ठिकाणी ह्या अशा प्रकारच्या म्हशी, म्हशीच म्हशी या ठिकाणी भेटतात. आता ह्या चालल्यात पोहायला, हो काय ह्या ग्रुप करून चालल्यात पोहायला. अरे ही माझ्या इकडून पण आली,
कुठनं म्हैस येईल काय सांगता येत नाही बाबा.
ओ बाबा.
चला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही बघितलं असेल, हे आहे हरियाणा येथील सगळ्या म्हशी चालल्यात तिकडं पोहायला, आतमध्ये पण म्हशी आहेत. तर मित्रांनो, आता आपण दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहे आणि आता इथं बघणार आहे आपण की यांना म्हैस इथं पसंत पडते का नाही.
वो तो वीडियो बनाओ
चला माझ्या पाठीमागे.
आप मांगो, लिया मांग ले, क्या है दे दे, मांगो।
एक पाच करो तो.
हैं ठीक है,
एक पाच.
1.5।
वाह जी वाह, तुम बड़ा बढ़िया न्यू मैच बढ़िया करना। तुम नहीं आ रहे बता, फिर भी कह दिया मैंने ना ना।
दिल ठीक है ना लोटी ना बेटी भेज दे तब यहाँ दो के जान दे, बेच दिया अपन, बेच दी दिलबाग, ऐसे कर दे काम,
अच्छे दूध बहुत दे, दूध बहुत दे। नहीं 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 नहीं, ऐसे नहीं मिलेगी, पैसे लगाए बनेगी, पैसों में आता ये माल, ये थोड़ा है भाई, यहाँ से पकड़ के तो आपको बेच दी, पैसे लगेंगे आपको मिलेगी।
ठीक है, जान दे जान दे।
नहीं नहीं नहीं,
तर मित्रांनो, इथं पण काय सौदा झालाच नाही. आता कुठं सौदा होतोय काय माहिती. सचिन रावला तर काय म्हैस पसंत पडा नाही. आता चला इथनं पण जायचं. आता मित्रांनो, तुम्हाला एक असा एरिया दाखवतो मी, तर माझ्या पाठीमागे तो एरिया, ह्या साईडला कॅमेऱ्याच्या पाठीमागे तुम्हाला दाखवतो. तर हा बघा कस काय संपूर्ण एरिया बघा तुम्ही, एकदम प्लेन एरिया आहे सगळं. हे म्हणजे हे चावलची शेती मित्रांनो, बघू शकता, एकदम प्लेन एरिया आहे. आणि आपल्यासोबत आहेत सचिन सुर्वे. तर किती तुम्ही आतापर्यंत म्हशी खरेदी केली?
आता 5 खरेदी झालेल्या आपल्या, 2 बाकी आहेत.
5 खरेदी झाली आणि 2 आणखीन बाकी आहे आणि आणखीन आपण गोट्यावर जातोय.
झालेले बाकी गोट्यावर जातो.
चला ठीक आहे, तर आणखीन जाऊ आपण पुढं. चला तर मित्रांनो, आता दुसरीकडे आपण चाललोय बघायला. चलून चलून थकलोय, कंटिन्यू प्रवास आहे, कंटिन्यू आपण बघतोय. आता दुसऱ्या आपण ठिकाणी आलोय, आता बघू इथं काय होतंय. म्हणजे मित्रांनो, इथं आलो ना आपण तर असं म्हणजे गावोगावी जाऊन अशी ही जी शेतकऱ्यांची जी घरं इथं, तर इथं जाऊन ह्यांच्याकडे येऊन म्हशी खरेदी करावं लागतात. मग वेळ पण तेवढाच जातो आणि जितकं तुम्ही म्हणजे म्हशी बघाल तितक्या म्हशीच म्हशी तुम्हाला इथं दिसणार आहेत. आता बघू ह्यांचा फोन ही चालू आहे, कुठं जायचंय काय जायचंय कळलं आता. मित्रांनो बघू शकता कशा गल्ली बोळ आहेत सगळ्या. इथून आपण चाललोय. आता बघू इथं कसं काय सौदा होतोय काय होतोय. पटणं पण गरजेचं आहे, म्हैस तवाच घेतली पाहिजेत.
चल मैं छोड़ हमारा टाइम खराब ना करो।
काय झालं विचारू आपण ह्यांना. डायरेक्ट डायरेक्ट माघारीच गेली.
आणि म्हणजे मलाच काय मेळ लागत नाही नक्की ही कसं काय माघारी गेली.
क्या हुआ? अच्छी नहीं क्या वो?
हाँ, गाभण थी.
ठीक फिर चलो.
बघा म्हणजे इतकी ही चला का इथं मी जास्तोर तर ही लगेच रिटर्न पण जात्यात, रिटर्न माघारी गाडीत जाऊन बसतात. चला मला पण येऊ द्या.
कंटिन्यू चालू, कंटिन्यू आम्ही बघतोय. पाय चलून चलून थकले. तुम्ही बघू शकता हा नजारा कसा आहे पाठीमागचा सगळा, एकदम म्हणजे हिरवागार आहे. हरियाणामधला हा एरिया आहे सगळा, एकदम हिरवागार आहे. तर आता आपण एका दुसऱ्या फार्मवरती आलेलो आहे, तर आपण तिथे बघू कशा प्रकारच्या म्हशी आहेत. चला.
एंड पे कसा दियो करी थी और इतना सारा गल गया गोबर गाबर हायू माटी मुट्टी ही ये थोड़ा थोड़ा पानी मारते साफा कर।
इथं मित्रांनो तुम्ही बघितलं असेल वरून जे बघताय तुम्ही हे सर्व म्हणजे मच्छरांसाठी आहे. तर मच्छर आतमध्ये न येण्यासाठी डायरेक्ट हे वरून डायरेक्ट नीट हाताळतात.
इधर आओ। हाँ, इससे भैंस बनता है सारा 1.5 साल 2 साल का बच्चा, 1 साल से लेके कैसे क्वालिटी में
तर सगळ्यात महत्त्वाचं ह्यांनी इथलं रहस्य सांगितलं की हो का ह्या सगळ्या पाड्या आहेत आणि ह्या पाड्यांपासूनच सगळ्या म्हणजे म्हशी बनतात.
इससे भैंस बनती है.
है, इससे भैंस बनती है।
कॅन्सल झालाय व्यवहार, जास्त रेट म्हणतात म्हणून इथं कॅन्सल झाला ह्यातला व्यवहार. आता पुढं. तर मित्रांनो व्हिडिओ आपण घेत होतो पण हे वेगळंच मला या ठिकाणी काहीतरी दिसलंय. हे काय आहे ह्याच्यात? तर गव्हाचं भुसकाट दिसतंय. काच नीचे चलो. ये क्या है ये?
ये गेहूं का भूसा है, यही खिलाता है किसान हमारे पूरा साल।
हाँ हाँ हाँ, लेकिन ऐसे कैसे, मतलब ये स्टोर किया है क्या?
हाँ, ये स्टोर कर लिया 1 साल के लिए, यहाँ से डालता रहता है किसान, जितना जरूरत होती है इतना निकाल लेता है।
हाँ अच्छा,
हाँ, ये गेहूं का भूसा है।
गेहूं का, बरोबर.
हाँ,
तर मित्रांनो ती काय आहे, गव्हाचा भुसा आहे आणि ती साठवायसाठी तसं करतात ते.
तर चला मित्रांनो आता आपण दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहे, बघूया तिथं कशी काय म्हैस आहे.
अभी बच्चा दिया पाड़ी ने, अभी दिया।
अभी दिया है क्या?
राजेश खोलिए भैया,
चला मित्रांनो, तर आता आपण दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहे.
चला तर ह्यांनी नवरी बघायसारखा कार्यक्रम इथं म्हैस बाहेर काढलेली. सचिनरावला ही नवरी म्हणजे ही म्हैस आता पसंत पडते का बघू.
ये कचरा भी निकाल बच्चा दे रहा है।
ताजीच येलेली. आणि महत्वाचं म्हणजे मित्रांनो इथं लय जण सगळीच जण कष्ट करतात, बाया पण कष्ट करतात, माणसं पण जोरदार कष्ट करतात तिथं.
होतलंय ते
बघू आता काय होतंय.
इथं जे असतं बघा, हो का, चारा म्हणून काय चारतात बघा. म्हणजे हे गव्हाचं बुसकाट आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, हे गव्हाचं बुसकाट आहे.
सींग में कोई प्रॉब्लम नहीं है।
जे आहेत हे डायरेक्ट शेतकऱ्यांना विचारत आहेत, म्हणजे डायरेक्ट आमने सामने व्यवहार आहे.
छोटा वाला
इथं हे हरियाणाचे शेतकरी, हे सुरेशजी आणि हे ते किसान.
चलो बस
क्या हुआ, काय झालं? तर मित्रांनो डायरेक्ट इथं डायरेक्ट ही चालायला लागल्यात, मला काय मिळच नाही मित्रांनो. डायरेक्ट ही बाहेर आली, मला तर काय मिळच लागलं नाही नक्की काय झालं ते. आता आपण विचारू ह्यांना.
तुम्हाला नाही का म्हणलं ही काय समजूच देत नाहीत, लगेच बाहेर येत्यात आत जात्यात, काय मेळ लागत नाही.
क्या हुआ,
दो नहीं अभी कैसी पड़ी लेंगे, ज्यादा रेट बोलता है वैसे।
क्या हुआ, ज्यादा रेट बोलताय क्या? नाही पसंत आली. कंटिन्यू फिरतोय मित्रांनो, काय जसं पसंत आली तरच घ्यायची, अन्यथा फिरत राहायचं. चला
तर मित्रांनो हिथं तुम्ही बघू शकता, हिथं ह्या एक पेरूवाल्या बाई विकत होत्या पेरू. तर म्हणलं आता जरा थोडं पेरू खाव आणि ताकद आणाव, म्हणजे जरा म्हैस बघायला जरा थोडी ताकद येईल. मग इथं पेरू घेतलं आणि पेरू खाऊन पुढचा कार्यक्रम चालू करू.
मित्रांनो, आता आम्ही कंटिन्यू आमचा जो प्रवास आहे कंटिन्यू आमचा चालू आहे. तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे, ती गोष्ट कुठली आहे तर हे बघा, हे बघा, हे बघा, हे असा कॅनल दिसतोय, हे बघा डायरेक्ट खाली चाललाय आणि एकदम म्हणजे ग्रीनरी, एकदम हिरवंगार वाटतंय. आणि हा बघा हापसा बघा, हे कसला हे हापसा बघा, कसा आहे हापसा बघा बरं. इथं एक हापसा आहे आणि इथं एक हापसा आहे, दोन हापसा आहेत.
तर फायनली मग मित्रांनो काय आहे तेव्हा मग मस्त मध्ये आता सगळ्या सचिन भाऊंच्या म्हशी घेऊन आम्ही सुरेश नयन डेअरी फार्मवरती आलो. आता मग त्यांचा अनुभव कसा वाटला, म्हशी खरेदी करताना त्यांना काय काय वाटलं, कसं काय अनुभव वाटला, सगळं आता आपण त्यांचा एक मुलाखत छोटीशी घेऊ, त्याच्यामध्ये आपण जाणून घेऊ. चला.
माझं नाव सचिन पंढरीनाथ सुर्वे, गाव तासगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
बर, मग तुम्ही इथं हरियाणामध्ये जिंदमध्ये किती तारखेला आलाय?
आम्ही 5 दिवसापूर्वी आलो आहे, 12 तारखेला इथं आलो आहे.
बर
आणि इथून प्रॉपर मी 8 म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
बर
प्रॉपर इथं खेड्यापाड्यातून जाऊन दोन टाईम, तीन टाईम मिल्किंग करून म्हशी चांगल्या सिलेक्ट करून खरेदी केलेल्या आहेत.
बर, आणि मग तुम्ही किती दिवसामध्ये किती म्हशी खरेदी केल्या?
नाही, 5 दिवसामध्ये टोटल 8 म्हशी खरेदी केलेल्या आहेत मी.
हम्म, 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 हम्म.
हो.
आणि मग त्याची जी दुधाची जी क्षमता असणार आहे ही किती असते?
दुधाची क्षमता ते 12 लिटरपासून ते 16 लिटरपर्यंत आहे. मी स्वतः दोन टाईम, तीन टाईम स्वतः मिल्किंग करून म्हशी घेतलेल्या आहेत त्या.
बर बर. आणि मग आता जे सुरेशजी नैन जे आहेत त्यांनी तुम्हाला कशा प्रकारे मदत केली?
हां. मदत केली म्हणजे ते कसं आहे, आपला अनुभव प्लस त्यांचा अनुभव असं दोघांचा अनुभव मिळून म्हशी चांगल्या खरेदी केलेल्या आहेत.
बर. म्हणजे कशा प्रकारे, म्हणजे चांगल्या प्रकारे त्यांनी मदत केली का तुम्हाला?
हो, चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे त्यांनी.
हां हां. आणि तो जो कसे असते सिस्टम, म्हणजे कसं गावामध्ये?
सिस्टम म्हणजे प्रत्येक खेड्यापाड्यातून इथं खेड्यात जायचं, तिथून म्हशी एक दोन म्हशी, दोन म्हशी अशा बघायचं.
हं,
इथं आपल्याला पसंत पडली तर सिलेक्ट करायची, नसेल तर पुढचं दुसरं दुसरं पार्ट.
बर बर बर. मग किती तुम्ही किती किमतीपासून ते जास्तीत जास्त किती किंमतपर्यंत घेतलेत तुम्ही असे?
आम्ही घेतले आहेत 1.25 ते 1.45पर्यंत घेतलेले आहे.
बरं, मग तुम्ही समाधानी आहात का सर्व?
हो, समाधान आहे, खूप समाधान आहे.
बरं, व्यवहार कसा आहे यांचा?
व्यवहार काय अडचण नाही, व्यवहार एक नंबर आहे.
सांगा.
इथं कसं खायची वगैरे राहायची वगैरे सोय एक नंबर आहे, काही अडचण नाही.
हं, हं.
आपल्या शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितो, इथं टॉप ब्रीड हरियाणातल्या म्हशी, प्युअर ब्रीडच्या म्हशी मिळतात आणि तुम्ही एक वेळ नक्की सुरेश नैन डेअरी फार्मला भेट द्या.
बर बर. मग सुरेश नैन डेअरी फार्मच हा आपण का सिलेक्ट केला पाहिजे?
सिलेक्ट केला पाहिजे म्हणजे प्रॉपर इथं काय फसवणूक वगैरे काही होत नाही.
बर.
सुरेश नैन डेअरी फार्ममध्ये प्रॉपर म्हणजे म्हशी प्युअर हरियाणा ब्रीडच्या मिळतात म्हशी इथे.
हं, हं, हं. बर.
किसान की हेल्प यही रहती है अपने इधर। अपना जो किसान रहता है, एक तो अपना जो टिकट रहती है, ट्रेन की रहती है, फ्लाइट की रहती है, उधर से उनको लेके आते हैं।
हं, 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 हं.
सबसे मेन चीज़ ये रहती है, उधर से जो आदमी रहते हैं, अगर उधर से गाड़ी गुड़ी बुक करके आते हैं तो 5-6 हज़ार रुपये वो ले लेते हैं, अपनी गाड़ी पर्सनल भेजते हैं उधर।
हं,
हाँ, उधर आके उनका खाने का, पीने का, रहने का पूरे व्यवस्था हम करते हैं।
हं,
अगर वो बाहर रहते हैं, देखो किसान आदमी है, एक भैंस दो भैंस लेने आएंगे, अगर वो बाहर रहेंगे वही होटल में उनको 1000, 1500, 2000 एक दिन का लगता है भैंस लेने में, क्या पता एक हफ्ता लग जाए, क्योंकि ज़्यादा आदमी आते हैं तो उनको एक हफ्ता भी लग जाता है, तो इतना वो पे नहीं कर पाते वो लोग रहने के लिए।
हं, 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 हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
इसलिए अपने गोटे में जगह बनाई है पूरी, खाने के लिए उनका अपने पूरे घर से आता है। और फिर उनकी हेल्प रहती है मेन किसान के घर या मार्केट में जहाँ भैंस हम ले रहे हैं, जहाँ पे किसान आदमी को पसंद आ रही है भैंस, उधर सबसे मेन चीज़ हेल्प ये होती है, उधर भैंस अच्छा सेलेक्ट करना।
हं. हं, हं, हं. अच्छा अच्छा. तो किस तरीके से आप किसान को मतलब भैंस खरीदी करके देते हो?
भैंस तो देखो चॉइस थी, जो चॉइस रहती है वो किसान की रहती है।
हम्म, हम्म.
हमारा उनको बताने का मतलब है ये दूध भैंस देगी या नहीं देगी, अपनी चॉइस तो पूरी देखो मार्केट से इतनी ज़्यादा भैंस नहीं होती, किसान आदमी थोड़ा किसान आदमी से ही भैंस लेके पसंद करता है।
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अगर किसी को 10 भैंस एक साथ लेना है, 15 लेना है, अपना 10 भैंस का 120 लीटर की पासिंग लेनी है, वो भी आपके गोटे पे देंगे। जो भी किसान भाई अपने पास आना चाहता है, हम उनके आपके महाराष्ट्र में 120 लीटर की पासिंग आपके गोटे पे देंगे, उधर निकलवाएंगे पूरा।
हम्म,
मेरा 2 आदमी रहेगा, आपका 120 लीटर दूध निकल जाए तो आप उन मेरे जो भैया लोग रहेंगे, वर्कर रहेंगे, उनको छुट्टी दे दो।
हम्म, हम्म.
वर्कर की सैलरी रहती है 300 रुपये।
मी कितीला खरेदी केली आणि किती हिची दुधाची क्षमता आहे?
ही दुधाची क्षमता आहे 14 लिटर. ही खरेदी केलेली आहे आपण 1,55,000.
1,55,000. पुढची म्हशी सांगा, पुढची म्हैस सांगा.
कैपेसिटी है 16 लीटर की.
हां,
हाइट, पाड़ी की हाइट देखो, अडर क्वालिटी पूरा.
अंदाज.
ऐसी हाइट बहुत कम भैंसों की पाड़ी की मिलती है सेकंड टाइमर में. 16 लीटर दूध देगी उधर ये।
अच्छा.
ये थोड़ी हाइट में छोटी है, लेकिन ये भी दूध में बहुत कम नहीं रहेगी 14-15 लीटर से।
उसके बारे में बताओ.
ये भी अपनी सेकंड टाइमर है. अडर क्वालिटी देखो इसका. किस अपने उधर किसान आदमियों के ऐसे ऐसे अडर क्वालिटी वाली भैंस चाहिए था कि उधर हरा चारा खा के और अच्छा दूध दे।
अभी इसका मिल्किंग चालू?
इसमें अभी हाँ 16 लीटर इसमें अभी रेडी है। इसका 2-3 टाइम दूध देखा हमने।
हाँ, अच्छा अच्छा, हां हां हां.
हाँ,
या म्हशी दूध चेक करून घेतलंय का यांचं?
हो, दूध चेक करून 2 टाइम दूध चेक करून घेतलेलं आपण सगळ्या.
धार दे दे इसको,
बर, आता ह्या म्हशीबद्दल सांगा.
धार दे।
ही म्हशी घेतलेली 1,48,000ला घेतलेली आहे म्हशी.
बर, आणि याची मिल्किंग कॅपॅसिटी काय?
मिल्किंग कॅपॅसिटी 16 लिटर आहे.
तुम्ही चेक केलंय?
हो, चेक केलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता तासगावमधून सचिन सुर्वे हरियाणामधील सुरेश नैन dairy_farm जिंद या ठिकाणी आले आणि त्यांनी तब्बल 8 म्हशी या ठिकाणी खरेदी केलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील अशाच प्रकारच्या जर म्हशी जर खरेदी करायच्या असतील तर खाली दिलेला जो नंबर आहे त्या ठिकाणी नक्की संपर्क साधा. तर शेतकरी मित्रांनो, भेटूयात अशाच प्रकारच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.